नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अखेर प्रतीक्षा संपली. आजपासून पीक विमा अग्रिम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, मागील 3 ते 4 महिन्यांपासून पीक विमा अग्रिम क्रॉप इन्शुरन्स ॲडव्हान्स मिळण्याची प्रतीक्षा करीत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम आजपासून पडणार आहे. शेतकऱ्यांना 335.90 कोटी रुपयांची अग्रिम मंजूर झाली आहे. मित्रांनो, अखेर शासनाने हप्ता मंजूर केल्याने ती अदा करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. परभणी जिल्ह्यात 7,63,000 शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारी, बाजरी या पिकांसाठी 5,24,267 हेक्टरचा विमा उतरवला होता. सोयाबीन, कापूस व तूर या पिकासाठी विमा क्रॉप इन्शुरन्स मंजूर झाला होता. मित्रांनो, यात 7,14,161 शेतकऱ्यांनी या पिकासाठी नोंद केली आहे. यामध्ये सोयाबीन 3,85,000 हेक्टर, कापूस 89,000 हेक्टर तर तूर 35,547 हेक्टर असा पीक विमा भरलेले क्षेत्र आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यात अतिवृष्टीने नुकसान झाल्यानंतर अग्रिम जाहीर करण्यासाठी रेटा लावण्यात आला होता. यामुळे तो मंजूर झाला. मात्र मागील 3 ते 4 महिन्यांपासून तो अदा केला जात नसल्याने शेतकरी हैराण होता. मित्रांनो, अनेक पक्ष संघटनांनी यासाठी आवेदनही दिले होती, आंदोलनेही करण्यात आली होती. त्यामुळे आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. प्रशासनाकडून हे पैसे जमा होण्याची प्रतीक्षा संपली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मित्रांनो, पीक विमा मिळत नसल्याने आमदार राजेश विटेकर, आमदार राहुल पाटील यांनी विधिमंडळात आवाज उठवला होता. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी 31 मार्चपूर्वी पीक विमा कंपनीच्या खात्यात प्रीमियम रक्कम जमा करण्याचे आश्वासन दिले होते. हे प्रीमियम जमा नसल्याने शेतकऱ्यांना विमा दिला जात नव्हता. तो अदा करण्याचा आदेश मिळाला तर कंपनीच्या खात्यात रक्कम येत नव्हती. आता ती आली आहे. त्यानंतर कंपनीने लगेच ती शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू केल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, 9 एप्रिलपासून खात्यात पैसे येण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अग्रिम मंजूर झाली त्यांच्या खात्यावर 9 एप्रिलपासून रक्कम जमा होणार आहे. सोयाबीन उत्पादकांना 268.59 कोटी रुपये, कापूस 43 कोटी तर तुरीसाठी 14.14 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. तर मित्रांनो, हे होते पीक विम्याबाबतचे एक अतिशय असे महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शेतीविषयक महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.